भावना गवळी चौकशी लावून तोंड दाबलं, नाहीतर त्या कशाच मैदान सोडत नव्हत्या. ठाकरे की शिंदे, खासदारांनी शिंदेंवर डाव लावला म्हणून 18 पैकी 13 फुटले. आता तीच वेळ, फक्त डाव बदलला. शिंदेंकडे 13, त्यातील 7 जण शिंदेंना ग्रहण लावतील. भाजपनं आतली बात आता बाहेर आणली. काही काळ शिंदेंना साखर झोपेतच ठेवलं. नेमकं घडलंय का? एकनाथ शिंदेंसोबत बंड करून पुन्हा महायुतीत सत्तेचा वाटा घेताना शिंदे गटाच्या नेत्यांना आता त्यापेक्षा काहीतरी अधिक मिळेल अशी अपेक्षा होती. परंतु आता जे हाती आहे ते देखील गमावण्याची वेळ आल्यावर यासाठीच का बंड केलं होतं असं म्हणण्याची वेळ शिंदे गटाच्या नेत्यांवर आली. शिवसेनेत बंड झाल्यानंतर तब्बल 13 खासदारांनी शिंदेंना साथ दिली होती. शिंदेंच्या भाषेत हा उठाव असला तरी येत्या काळात या उठावाची किंमत खासदारकीचे तिकीट कापून आपल्याला मोजावी लागू शकते असा विचारही शिंदे गटाच्या खासदारांनी केला नसेल. एक दोन नव्हे तर तब्बल 5 टर्म खासदार असलेल्या भावना गवळी यांना तर केंद्रात मंत्रिपदाची स्वप्ने पडू लागली होती. परंतु मंत्रिपद तर सोडाच, साधं खासदारकीचं तिकीट देखील त्यांना मिळू नये यापेक्षा मोठा अपेक्षाभंग कोणता असू शकतो? भावना गवळींप्रमाणे शिंदे गटातील इतरही काही नेते आता पुन्हा घर वापसीच्या रांगेत उभे आहेत. त्यांचीच नावे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. शिंदे गटातील नाराज खासदारांमध्ये पहिलं नाव येतं साहजिकच भावना गवळी यांचं. भावना गवळी तब्बल 5 टर्म यवतमाळ वाशिमच्या खासदार आहेत. परंतु यंदा शिंदे गटात गेलेल्या भावना गवळी यांना भाजपच्या दबावामुळे लोकसभेचं तिकीट मिळालेलं नाही. यंदा आपल्याला तिकीट मिळणार नाही याची कुणकुण लागताच जवळपास 2 महिन्यांपासून त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडे तिकिटासाठी लॉबिंग सुरू केली होती. शिंदे प्रतिसाद देत नसल्यानं अखेर त्यांनी थेट सागर बंगला गाठत उपमुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेतली होती. परंतु तरीही त्यांना तिकीट मिळवता आलं नाही. आता भावना गवळी यांच्यावर झालेला अन्याय पाहता त्या पुन्हा उद्धव ठाकरे गटात येण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु त्या पुन्हा उद्धव ठाकरे गटात आल्या तरी त्यांना तिकीट मात्र मिळणार नाही, कारण यवतमाळ वाशिम मतदारसंघासाठी अर्ज भरण्याची अंतिम तारीख आता उलटून गेली आहे. परंतु घोर अन्याय झाल्याची भावना व येती विधानसभा निवडणूक लक्षात घेता त्या पुन्हा ठाकरे गटात येऊन पक्षांतर्गत विरोधकांना धडा शिकवू शकतात अशी शक्यता वर्तवण्यात येते. शिंदे गटातील नाराज नेत्यांमधील दुसरं नाव येतं ते हेमंत पाटलांचं. हेमंत पाटील हे हिंगोलीचे पहिल्या टर्मचे खासदार आहेत. शिवसेनेत बंडखोरी होत असताना एकनाथ शिंदे यांची साथ देण्यात ते आघाडीवर होते. त्याचं फळही त्यांना मिळालं. शिंदे गटाच्या पहिल्याच यादीत हेमंत पाटलांची वर्णी लागली खरी, परंतु उमेदवारी जाहीर झाल्यानंतरही भाजपच्या दबावामुळे मुख्यमंत्री शिंदेंनी त्यांचं जाहीर केलेलं नाव मागे घेतलं. भाजपचे पदाधिकारी नाराज आहेत म्हणून त्यांचं तिकीट कापण्यात आलं. तसेच शिवसेनेचे आमदार संजय राठोड यांचाही यात सहभाग असल्याचा आरोप स्वतः हेमंत पाटलांनी केला. हेमंत पाटलांच्या ऐवजी शिंदेंनी बाबुराव कदम कोहळीकर यांना मैदानात उतरवलं. दुसरीकडे हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटलांना यवतमाळ वाशिममधून तिकीट मिळालं असलं तरी हेमंत पाटील यांची यातून आतून नाराजीच आहे हे दिसून आलंय.
राजकारण संपू शकत नाही, त्यामुळेच पत्नीचा पराभव झाला तर हेमंत पाटलांचं राजकारण संपू शकतं. त्यामुळे भविष्याची राजकीय सोय म्हणून आता किंवा लोकसभेनंतर ते पुन्हा ठाकरे गटात येण्याची शक्यता वर्तवली जाते. यानंतरचं तिसरं नाव असू शकतं ते गजानन कीर्तिकर यांचं. शिवसेनेकडून मुंबई उत्तर पश्चिमचे 2 वेळा खासदार राहिलेले गजानन कीर्तिकर यांचा यंदा पत्ता कट झाला. वयाचे कारण पुढे करून त्यांना डावलण्यात आलंय. ठाकरे गटाकडून गजानन कीर्तिकरांच्या मुलाला म्हणजेच अमोल कीर्तिकरांना मुंबई उत्तर पश्चिम मधून तिकीट देण्यात आलंय. अशा परिस्थितीत संजय निरुपम सारख्या दुसऱ्या उमेदवाराचा प्रचार करण्यापेक्षा ठाकरे गटात जाऊन आपल्या मुलाचा प्रचार करणं गजानन कीर्तिकरांना सोपं ठरू शकतं. त्यामुळे ते पुन्हा एकदा ठाकरे गटात परतू शकतात अशी शक्यता. नाराजांमधील अजून एक नाव आहे ते म्हणजे धैर्यशील माने यांचं. शिवसेनेत बंडखोरी झाली त्यानंतर मातोश्रीवर पोहोचलेल्या काही मोजक्या खासदारांमध्ये धैर्यशील माने यांचाही समावेश होता. शिंदे गटात नाईलाजास्तव जात असल्याचं त्यांनी सुरुवातीला म्हटलं, परंतु प्रवाहासोबत जाण्याशिवाय पर्याय नसल्याचं सांगून त्यांनी अखेर शिंदे गटात प्रवेश केला होता. धैर्यशील माने हे 2019ला पहिल्यांदाच राजू शेट्टी यांचा पराभव करून निवडून आले आणि खासदार झाले. हातकणंगले लोकसभेत यंदा त्यांचं तिकीट कट होणार अशा बातम्या येत होत्या, परंतु शिंदेंच्या पहिल्या यादीत धैर्यशील माने यांचं नाव असलं तरी सुद्धा हेमंत पाटलांप्रमाणे ऐनवेळी त्यांचं तिकीट कापलं जाऊन ही जागा भाजपला जाण्याची शक्यता वर्तविण्यात येते. अशावेळी धैर्यशील माने पुन्हा ठाकरे गटात जाऊन हातकणंगले मतदारसंघातून निवडणूक लढण्याची शक्यता वर्तविण्यात येते. दुसरीकडे पालघरचा विचार करता या ठिकाणी शिंदे गटाचे राजेंद्र गावित खासदार आहेत, परंतु पालघर लोकसभा मतदारसंघावर भाजपनं दावा केला. त्यामुळे यंदा या ठिकाणी राजेंद्र गावित यांचं तिकीट कापलं जाणार अशी शक्यता वर्तविण्यात येते. राजेंद्र गावित यांचं तिकीट कापलं गेल्यास ते पुन्हा ठाकरेंकडे आपला मोर्चा वळवू शकतात. शिंदे गटातील नाराज खासदारांमध्ये नाशिकचे खासदार हेमंत गोडसे यांचाही नंबर लागतो. नाशिक लोकसभेसाठी छगन भुजबळ यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. खुद्द भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी भुजबळांना तसा शब्द दिल्याचं बोललं जातंय. त्यामुळे यंदा हेमंत गोडसे यांचं तिकीट कापलं जाऊन त्या जागी अजित पवार गटाच्या छगन भुजबळांना ते सीट मिळू शकतं आणि त्यामुळेच अशावेळी हेमंत गोडसेंना पुन्हा उद्धव ठाकरे गटात जाण्याशिवाय दुसरा पर्याय नसल्याचं बोललं जातंय. ठाकरे गटाकडून या ठिकाणी माजी आमदार राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी दिली असली तरी गोडसे पुन्हा ठाकरे गटात आल्यास नाशिकचं समीकरण बदलू शकतं अशी ही चर्चा आहे. अशा प्रकारे येत्या काही दिवसात शिंदे गटातील हे नाराज नेते ठाकरे गटात गेल्यास शिंदे व भाजप समोर मोठं आव्हान निर्माण होऊ शकतं, यात कुठलीही शंका नाही. याबाबत तुमचं काय मत आहे? शिंदेसोबत गेलेले आमदारच आणि त्यासोबतच खासदार सुद्धा दोघेही फसलेले आहेत का? भाजपनं त्यांच्या सोयीनुसार जागा वाटप केलंय आणि या चक्रव्यूहात शिंदे अडकलेत, परंतु आता हातातून वेळ निसटून गेली आहे का? कमेंट करायला विसरू नका. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.